नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. अनुदानासाठी निधी मंजूर झालेला आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी अतिशय मोठी अशी घोषणा केलेली आहे. तर काय आहे सविस्तर बातमी, आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा व चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महासंवाद या शासनाच्या अधिकृत पोर्टलवर जाहीर झालेली बातमी आहे. यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांसह मालमत्ता नुकसान बाधितांना मदत वाटपासाठी 106 कोटीवर निधीस मान्यता, निधी मंजुरीमुळे बाधितांना दिलासा, मंत्री अनिल पाटील. सविस्तर बातमी अशी आहे. सन 2020 ते 22 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानाकरिता बाधितांना मदत वाटपासाठी 106,64,94,000 रुपये निधी वितरित करण्यासाठी शासनाने मान्यता दिली असल्याचे मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी सांगितले. याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असल्याने या निर्णयामुळे बाधितांना जलद मदत मिळेल असा विश्वास श्री अनिल पाटील यांनी व्यक्त केला आहे. राज्यात सन 2020 ते 22 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे व इतर मालमत्तेचे नुकसान झालेल्या बाधितांना मदत करण्यासाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावानुसार वेळोवेळी निधी वितरित करण्यात आला आहे. कोविड 2019च्या प्रादुर्भावामुळे तसेच इतर काही कारणामुळे निधी मागणीच्या काही प्रस्तावावर कार्यवाही झाली नव्हती. त्यामुळे शेती पिकांच्या व इतर नुकसानीसाठी आवश्यक असलेल्या मदतीचे प्रस्ताव शासनास पाठवण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व विभागीय आयुक्त यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावानुसार निधी वितरणास मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतरही विभागीय आयुक्तालयाकडून काही प्राप्त झालेले निधी मागणीचे प्रस्ताव प्रलंबित होते. या प्रस्तावांना माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील राज्य कार्यकारी समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली व निधी मंजुरीस मान्यता देण्यात आली आहे. तसेच हा निधी आचारसंहिता लागण्याअगोदर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याचे अनिल पाटील यांनी सांगितले आहे.